खूप रिस्की आहे. चला आता
योगेश, आपण कुठे आलो माहिती आहे का आता? वांबोरी या अव्यढावी अशा अरण्यात घाटामध्ये आलो आहोत आपण. इकडनं जाऊया थोडं वर स्टार्टिंगला. खोरा आहे बघा, खोरा पकड.
Resuming run.
म्हणजे खूप चढाई करावं लागतंय.
मग आपण आलो वरती पॉईंटला बघा.
टेकडीच्या थोड्या जवळ आलोय.
इकडनं जाऊया वरती.
ओके,
हां चल, हाच रस्ता आहे, रस्ता करावा लागतो.
तर शुद्ध हवेसाठी आणि ऑक्सिजनसाठी व शरीरासाठी असे काही ट्रेक करावं लागतात, जेणेकरून तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी अचीव केलं असं वाटतं. वाव, ग्रेट, काय नजराणा आहे. वाव, अरे रस्ता नाही, हे करावं लागतं रस्ता. हे बघ,
Pausing run.
ते छान आहे.
Resuming run.
तर वाव, ग्रेट. योगेश, वरती फक्त सांभाळून ये. हे बाबा कुठं आले?
Pausing run.
Workout paused. Workout resumed.
Resuming run.
हळू हा. माती आहे सरकती. बस इथपर्यंत जाऊया.
Workout paused.
चला ट्राय करूया आपण ही पण एक Step step सांभाळून पण.
Resuming run.
हा, very dangerous.
Workout resumed.
Oh my God, मला कोणी पकडलं आता.
Pausing run.
Workout paused.
Resuming run.
To go this side.
अरे कसं काय पण?
Come this side.
अरे बापरे.
No, no. The weight should be come upward side.
Yes,
Workout resumed.
You come and follow me. Follow me.
yeah, so we are going to one of the
Yeah, just go.
Workout paused.
new trek. So we are using the grass material to get upward side.
Workout resumed.
अरे बापरे.
You are sleep.
So now we are the top of the mountain. खूप वरती आपण आहोत आता करंटली.
हे घाट आहे, इथे जवळच घाट.
हा आहे वांबोरी घाट आणि याला आपण डोंगरगणे म्हणतो.
आपण घाटाच्या मध्ये आलो.
तर या जंगलामध्ये
आज आपला खूप व्यायाम झालेला आहे, खूप ट्रॅकिंग झाली.
आम्ही आलो आहोत. आता आपण घाट उतरतो आहे. घाट Yes yes.
Resuming run.
Workout resumed.
उतरताना हे झाड मस्त आहे रे.
पेरायला
Pausing run.
लफडी.
Workout paused.
अरे
तुझा फोटो घेऊ पाहिजे.
Resuming run.
घेतो का?
Workout resumed.
त्या बोलून घे.
हा घेतो.
आपल्याकडे जायचं आहे शाहू योगेश या साईडला.
Workout resumed.
चल जाऊया खाली. आपण कुठं आलो तो आत्ता जस्ट. रस्ता रस्ता चल रे,
Pausing run.
ये ना माझा आता
उतरू आपण खाली. आधी आपण जाऊ आपल्या डेस्टिनेशनला, नंतर.
Workout resumed.
हा एवढं खास एक्सपिरियन्स नव्हता,
हा ठीक आहे, पण थोडं जंगलामध्ये होतं आणि वेगळं होतं.
थोडं मोकळं वाटलं का माइंड फ्रेश.
हा फ्रेश हवा, शुद्ध ऑक्सिजन, तीच रिक्वायरमेंट आहे बॉडीला.
ए रस्ता आहे, तू कुठं पडतोय? हा बघा.
हा रस्ता आहे, चला मग ह्या साईडने जाऊया.
हा तू रस्ता सोडून जाऊ नको कुठं.
आता काय ते जंगला सगळं पायवाट थोडी इथे, पायवाट नाही ना इथे.
आपला रस्ता काही मला पहिले शूज ऑर्डर करावं लागतील भाई. आता नाही, शूज खराब आहेत म्हणून मी आणत नाही.
वा ग्रेट. हा थोडंसं वेगळं होतं आज, पण छान होतं. अरे रस्ता कुठे गेला? हां तो तेच तो
अरे हा बघा रस्ता तिकडं. हा इकडनं चल. हा बघा, हा पुढं तोच लागेल ना. हा बघा हा.
थोडा जंगलामध्ये नवीन रस्ते, नवीन डोकं असतं. बाई हाय ते इथून इथून जाऊ पायवाटलं, ही पायवाट दिसते,
हम्म
पण ती पुढं कंटिन्यू होणार नाही असं वाटतंय. ठीक आहे जाऊया. रानात मोर पक्षी फिरत असतात.
काहीच नाहीये,
अरे मोर आहे रे इकडे.
सुट्टीवर आहेत ते आज.
नाही रे बाबा, असतात रे. इकडनं जायचं का?
अय आता इकडनं चाल ना गाडू.
असे तू चप्पल घातली व्यवस्थित हं? खाली बघ, इकडे गेलो असतो ना असं. बघ रस्ता स्टॉप झाला. हां अरे कोणता रस्ता आहे हा योगेश? हा इकडे आलो आपण.
तोच तोच रस्ता आहे आपण.
चल मग जाऊया.
अशा प्रकारे आपण आपल्या पॉईंटला आलेलो आहे.
अजून नाही आलो रे बाबा, अजून नाही, अजून धबधबा क्रॉस करायचा आपल्याला.
पण तीन चारशे मीटर वॉकिंग रनिंग केली होती इथं.
हां रनिंग करायची ना.
नाही
जंगलातली रनिंग खूप भारी वाटतं.
कुठे आहे दादा? इकडे का?
Pausing run.
इकडे का इकडे?
काय नाही,
Workout paused. Workout resumed.
Finally finally आपण बाहेर निघलेलो आहोत.
इथे बसतोय थोडं, इथे बरं वाटतंय थोडं. थांब थोडं, पाणी बिणी P.
Total three kilometers. thirty-three minutes twenty-two seconds. Steps three thousand six hundred sixty-nine steps.
सुंदर देखावा, डोळ्यांना सावणारा.
Pausing run. Workout paused.
Wow, it's a great.
हा, आपण इथे यायचं होतं, आपण इथं नाही आलो. हे बघ, आज घाम आला बॉडीला घाम आला.
Workout paused.
Hiking केली ना गा बॉडीला बॉडीला स्ट्रेंथ पडतं, त्यामुळे घाम येतोच.
Workout resumed.
घाम यायला चांगलं आहे शरीरासाठी. वा, खूप ग्रेट. चाल ना, अरे थांबलोय, रस्ता स्टॉप होतो आता इथे असं वाटतंय मला.
Pausing run.
काय माहीत नाही, आठवत नाही मला.
Workout paused.
हा रस्ता आहे, चल खाली उतरायचा आहे, धबधबा खालीच आहे.
हा हो, हा बघा खालचा रस्ता आहे तो, तो आपण आलो तो.
कोणता? आता या रस्त्याने जायचं ना खाली.
चल ना मग, धबधबा कुठे आहे?
काय आवाज येतो ना धबधब्याला. चल जाऊया खाली.
आपण डायरेक्ट टॉपला आलेलो आहे.
Resuming run.
हां, टॉपलाच आहे आपण.
Workout resumed.
थोडं खाली उतरलो आपण थोडं टॉपच्या.
आपण दुसऱ्या रस्त्याने आलो रे.
अरे हां राव, आपण कुठं आलो?
आपण तिकडच्या रस्त्याने आलो होतो, गेलो होतो.
नाही ना, आपण ह्या रस्त्याने गेलो वरच्या, बरोबर आहे ना?
हा, कुठल्या रस्त्याने गेलो होतो आपण?
काय माहिती, आता आठवत नाही मला.
अरे हा वेगळा आहे.
हां, आपण वरून गेलो होतो आणि आपण फिरून आलो.
हा हे बघ, तू इथं व्हिडिओ काढला होता.
हां हां हां, चला ठीक आहे ना, आलो ना, ते मेन आहे.
थांब रे, हे मासे बघ.
मासे, अरे वा वा वा, गुड गुड.
हा मग
आपण दाखव कुठे
हे बघ, हे बघ, हे
Pausing run.
कुठे मासे?
छोटी छोटी.
छोटे छोटे आहे का?
Workout paused.
हे बघ,
त्यांना काय विचार आहे. अच्छा जाऊ दे.
Resuming run.
हे आता योगेश इकडे काय इकडे रे रस्ता?
Workout resumed.
आता हा सरळ आहे ना?
ए भाऊ, हा होता रे.
कोण
Resumed.
उघडे हे बरोबर आहे ना आपण?
बरोबर आहे रे, मी तर चुकलो. इकडनं झालो होतो आपण.
आत्ता येऊन गेलो बाहेर निघायचं.
ते ॲमेझॉन सारखं झालं.
ॲमेझॉन जंगल. अरे आपण वेगळं हा आलो आलो कड्यावर आलो आपण. कडा आली कडा, ही कडा. तर असं आपण आलोय डेस्टिनेशनला आपल्या. फायनली बाहेर आलो आपण. बाहेर निघायचं ना आता, पाणी ओढून लागेल समुद्रावरनं.
तो काय समोर आहे
ठीक आहे
Workout paused. Workout resumed.
Yogesh, मी इकडनं जातो बाबा, तू ये तिकडनं.
इकडनं रे.
यार ते पाण्याहून जात नाही मी, ते शा आहे शेवाळ आहे, त्यामुळे सरकू शकतो माणूस.
Pausing run.
स्लिपरी थोडी येतो.
अरे शेवाळ असते बाबा, इकडनं नाही तुम्ही.
Workout paused.
हां ते फिरले एकमेकांना आले, भेटले ते.
Workout resumed.
Resuming run.
Workout paused. Workout resumed.
पार्कमध्ये गेलो होतो का?
हां हां.